नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
sangli Lok Sabha मतदारसंघात आचारसंहिता उल्लंघन केल्याप्रकरणी आतापर्यंत 4 गुन्हे दाखल करण्यात आले. स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांनी miraj पूर्व भागात विनापरवाना सभा घेतल्याप्रकरणी आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. कवठेमहांकाळ तालुक्यातील बनेवाडी येथे नितेश महादेव जगताप आणि कोंडीबा गुंडा शेंडगे यांनी विनापरवानगी बैठक घेतल्याबद्दल 7 एप्रिल रोजी प्राप्त तक्रारीची चौकशी करून 8 एप्रिलला दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच एक खिडकी योजना, व्हिडिओ सर्वेक्षण पथक आणि व्हीव्हीटी यांच्याकडून प्राप्त अहवालानुसार miraj तालुक्यातील शिपूर, डोंगरवाडी, बेदंकी, जानराववाडी, संतोषवाडी, कदमवाडी, एरंडोली, मालगाव येथे विशाल पाटील यांनी विनापरवानगी बैठक घेतल्याबद्दल 8 एप्रिल रोजी प्राप्त तक्रारीची चौकशी करून आचारसंहिता उल्लंघन केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. पलूस तालुक्यात कुंडल पलूस रस्त्याकडेला मोक्याच्या जागी बेवारस दारू विक्री केल्याबद्दल एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. जागेवरून 3.96 बल्क लिटर्स देशी दारू व एक नायलॉन पिशवी असा 1169 रुपये रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आचारसंहिता कालावधीत नागरिकांना निदर्शनास येणाऱ्या तक्रारी नोंद करता याव्यात म्हणून तालुका व जिल्हा स्तरावर 24 तास संनियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. जत तालुक्यात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतीच्या पाण्यासाठी पैसे घेण्याचं पाप भाजपनं केलं आहे. पण मी तुम्हाला वचन देतो, खासदार झाल्यावर शेतीला पाणी मोफत दिलं जाईल, असं आश्वासन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी दरीबडची येथे दिलाय. विशाल पाटील यांनी मंगळवारपासून जत तालुका दौरा सुरू केला. गेंडगिरीतून त्यांचा सुरुवात केली. त्यानंतर देवनाळ, मेंढगिरी, उंटवाडी, रावलगुंडी, मुचंडी, दरीबडाजी, संख, भिवर्गी, तिकोंडी, करेवाडी, कोतेबोमलाद या गावांचा दौरा केला. तालुक्यातील विविध गावात विशालदादांच्या फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश शिंदे, विक्रमदादा सावंत, बाबासाहेब कोडक, महादेव अंकलगी, श्रीकांत शिंदे, मच्छिंद्र वाघमोडे, आप्पासाहेब पवार, रमेश पाटील, सिद्धांना सिरसाट, प्रकाश पाटील, सुभाष बिराजदार, सुरेश कांबळे आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. विशाल पाटील म्हणाले, स्वर्गीय वसंतदादा म्हैसा योजनेचे जनक आहेत. जत तालुक्याला पाणी देण्याचं त्यांचं स्वप्न होतं. जत तालुक्यात पाण्याचा प्रश्न दादा कुटुंबीयच सोडवू शकतंय. प्रत्येकाला शेतात पाणी आलंच पाहिजे हे आमचं ध्येय आणि हे पाणी शेतकऱ्याला फुकट मिळालं पाहिजे. जत तालुक्यातील शेतकऱ्याला म्हैसा योजनेचं पाणी मी मोफत मिळवून देईन. खासदारांनी दिल्लीत जाऊन काय करायचं असतं हे मी तुम्हाला दाखवून देईन असा, आणि ज्यांना हिंदी आणि इंग्रजी साधं बोलता येत नाही तेच दिल्लीत जाऊन काय दिवे लावणार आहेत असा टोलाही त्यांनी लगावला. जर जत तालुक्याची अवस्था भयानक आहे. जनावरांना प्यायला पाणी नाही, चारा नाही, माणसांना प्यायला पाणी नाही, अशा अवस्थेत टँकर सुद्धा मिळू शकत नाही. मी आपल्याला न्याय मिळवून देईन अशी ग्वाही विशाल पाटील यांनी आज दिलेली आहे.
miraj शहरात महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपींच्या सांगलीतील गुंडाविरोधी पथकानं मुसक्या आवळल्यात. हबीब अली रझाई हुसेन उर्फ भवानी इराणी असं चेन स्नॅचिंग लागणाऱ्या आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून 1,30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. चेन स्नॅचिंग करणारी आणखी काही टोळ्या यामुळे निष्पन्न होण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी sangli शहरात व परिसरात होत असलेल्या चेन स्नॅचिंगच्या प्रकाराबाबत ठोस कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक संतोष डोके व त्यांच्या पथकानं कारवाई करत हबीब अली रझाई हुसेन उर्फ भवानी इराणी यास ताब्यात घेत त्यांची कसून चौकशी केली असता पोलीस तपासामध्ये miraj शहरातील पाठक रुग्णालयाजवळील विनायक अपार्टमेंट तसेच ज्युबली कन्या शाळेजवळील रस्त्यावर वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून एक सोन्याचं मंगळसूत्र व एक चेन असा एकूण 42 ग्रॅम वजनाचे 1,30,000 रुपये किमतीचे दागिने हस्तगत केलेत. सदरची कारवाई गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केलेली आहे. तासगाव येथे शासनाच्या ITI कॉलेजच्या हॉस्टेलच्या कामाच्या दुरुस्तीसाठी 47 लाख रुपयांचा निधीचा प्रस्ताव तयार करून पाठवण्यात आलाय, अशी माहिती प्राचार्य MS Gurav यांनी दिली. तासगावच्या बांधकाम विभागाच्या नाकर्तेपणामुळे इमारतीचं काम रेंगाळलं असून गेली 9 वर्ष उद्घाटना व वापराच्या अभावी पडून आहे. परिणामी झाडे झुडपे वाढल्यानं या इमारतीस अवकळ आली आहे. तासगाव येथे शासनाचे 200 विद्यार्थ्यांचे ITI college आहे. 9 वर्षांपूर्वी या कॉलेजमधील 50 विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल मंजूर करण्यात आलं होतं. यासाठी 46,95,100 इतका निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र बांधकाम विभाग व संबंधित ठेकेदारानं काम अपूर्ण केल्यानं त्याचा ताबा कॉलेजने घेतला नाही. परिणामी निधी कमी पडल्याचं सांगून गेली 9 वर्ष या इमारतीचं काम रेंगाळलं होतं. यामुळे शासनाला लाखो रुपयांचा भुर्दंड बसत विद्यार्थ्यांचीही गैरसोय झाली आहे. काम पूर्ण नसल्यानं झाड झुडपणे हा परिसर वेढलेला आहे. खिडक्यांच्या काचा फुटून इमारतींच्या अन्य भागांचंही नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यातील 24 न्यायाधीशांच्या अन्य जिल्ह्यात बदल्या झाल्या तर 22 न्यायाधीशांची नव्यानं जिल्ह्यात बदली झाली आहे. 2 जिल्हा न्यायाधीशांची पदं कमी करण्यात आली आहेत. उच्च न्यायालयानं बदली झालेल्या न्यायाधीशांची यादी नुकतीच जाहीर केली आहे. जिल्ह्यातून बाहेर बदली झालेल्या न्यायाधीशांमध्ये Shrimati SS Sapatnekar, VP Desai, RR Vaishnav, RB Rote सर्वजण जिल्हा न्यायाधीश, KA Bhendwad, AA Mehender, Shrimati SR Patil सर्वजण वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश, RU Shaikh, NC Pawar, Shrimati SD Jawalgekar, DV Diwakar, Shrimati VV Suparkar, Shrimati PG Inamdar, Shrimati SV Patil, Shrimati SK Deshmukh, Shrimati SS Manjrekar, Shrimati GP Bankar, VS Shinde, PR Navale, MC Nepte, AL Mane, KS Suryavanshi, BR Patil, SM Kolekar सर्वजण प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तथा कनिष्ठ दिवाणी न्यायाधीश. sangli जिल्ह्यातून बदली होऊन झालेल्या जिल्हा सत्र न्यायाधीशांची नावं कंसात पूर्वीच्या ठिकाणी आहेत. Shrimati UM Nandeshwar Nashik, SP Pol Akola. जिल्ह्यातील 4 जिल्हा न्यायाधीशांची बदली होऊन त्यांच्या जागी 2च न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आहे. वरिष्ठ दिवाणी न्यायाधीशांची नावं PP Kestikar Ahmednagar, RV Pande Jalna, AR Solapure Malkapur Buldhana या न्यायाधीशांपैकी सोलापुरे यांची इस्लामपूर येथे नियुक्ती करण्यात आली आहे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तथा कनिष्ठ दिवाणी न्यायाधीश श्रीमती SP Kestikar Nalagane Ahmednagar, Shrimati NV Ghatge Palghar Thane, Shrimati DM Bhande Shrirampur Ahmednagar, MA Pathan Parner Ahmednagar या ठिकाणी बदली झालेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं आज आपली भूमिका जाहीर केली आहे. sangli आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उमेदवारांना सक्रिय पाठिंबा दिला असल्याची माहिती कॉम्रेड उमेश देशमुख यांनी दिली आहे. खासदार संजय काका पाटील यांनी बळाचा वापर करून गुंडागर्दी करून गुहागर विजापूर आणि नागपूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम अधिकाऱ्यांच्या संगनमतानं सुरू केल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. देशाच्या इतिहासात ही निवडणूक भारतीय संविधानासमोर आव्हान उभी करणारी असून अशा काळात धर्मनिरपेक्ष शक्तींना बळ देण्यासाठी आणि भाजपला पराभूत करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं sangli व हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस स्वाभिमानी पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. पक्षाचे सरचिटणीस उमेश देशमुख यांना ही माहिती दिली. यावेळी दिगंबर कांबे, रेहाना शेख, रियाज जमादार, नंदा जगताप आदी उपस्थित होते. ते म्हणाले, धर्मनिरपेक्षता, लोकशाही या दोन्ही मूल्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार पाशवी आघात करत आहे. द्वेष, हिंसेच्या भावनेने समाजाला उद्विग्न केले जात आहे. सर्व धर्मांना सामावून घेणारा देशाचा वारसाच नष्ट करण्याचं कारस्थान रचलं जात आहे. जनतेची मुस्कटदाबी केली जात आहे. सत्ताधारी विरोधकांना देशद्रोही ठरवत आहेत. केंद्रात सत्तेवर येताना दिलेल्या सर्वच आश्वासनांचा त्यांना विसर पडलेला आहे. शेतकरी विरोधी धोरण, वाढती बेरोजगारी, कर्जमाफी, दुष्काळी उपाययोजनातील अपयश, महामार्गासाठीच्या भूसंपादनातील फसगत या सरकारच्या जनविरोधी धोरणांना विरोध म्हणून आम्ही धर्मनिरपेक्ष उमेदवारांच्या पाठी असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 मधील कलम 77 अन्वये विहित करण्यात आलेल्या तरतुदीस अनुसरून निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवारानं नामनिर्देशनापासून ते निवडणुकीचा निकाल घोषित होईपर्यंतच्या कालावधीपर्यंत निवडणुकीत केलेल्या खर्चाचा स्वतंत्र व अचूक हिशेब ठेवणं अनिवार्य असल्याचं जिल्हा निवडणूक अधिकारी तथा jilhadhikari डॉ. अभिजित चौधरी यांनी सांगितलं. jilhadhikari कार्यालयात निवडणूक खर्च संनियंत्रण विषयक कामकाजाच्या अनुषंगानं कार्यशाळा संपन्न झाली. निवडणूक निरीक्षक आशिष सक्सेना, अप्पर jilhadhikari गोपीचंद कदम, उपजिल्हाधिकारी मिनाज मुल्ला, निवडणूक खर्च संनियंत्रणासाठीचे नोडल अधिकारी डॉ. राजेंद्र गाडेकर, सुशीलकुमार केंबळे आणि अविनाश जाधव उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी करणाऱ्या उमेदवारांना आणि त्यांच्या अधिकृत प्रतिनिधींना आचारसंहिता विषयक विविध बाबींबाबत प्रचलित कायदे आणि नियम यातील तरतुदी, नियमांचा भंग केल्यास होणारे संभाव्य परिणाम या अनुषंगानं अप्पर jilhadhikari गोपीचंद कदम यांनी तर निवडणूक खर्च संनियंत्रणाच्या अनुषंगानं निवडणूक खर्च संनियंत्रणासाठी निवडणूक आयोगाकडून कार्यान्वित करण्यात आलेल्या यंत्रणा, निवडणूक खर्च संनियंत्रणाची कार्यपद्धती, उमेदवारांनी करावयाचे निवडणूक खर्चाचे लेखांकन आणि निवडणूक खर्चाची तपासणी व ताळमेळ याबाबतचं वेळापत्रक याबद्दल माहिती डॉ. राजेंद्र गाडेकर यांनी उपस्थित उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना दिलेली आहे.
महापालिकेच्या जॅकवेल, माळबंगला, हिराबाग जलशुद्धीकरण केंद्राचा वीज पुरवठा आज 7 तास खंडित झाल्यानं बुधवारी sangli व कुपवाड शहरातील पाणी पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. कर्नाळ रस्त्यावरील जॅकवेलपासून पाणी उपसा होऊन माळबंगला जलशुद्धीकरण केंद्रात त्याचं शुद्धीकरण केलं जातं. तेथून sangli कुपवाडमध्ये सुमारे 16हून अधिक पाणी टाक्यातून शहर तसेच उपनगरात पुरवलं जातं. परंतु मंगळवारी माळबंगला केंद्रासह हिराबाग व जॅकवेलवरील वीज नियंत्रणाची देखभाल दुरुस्ती करण्यात येणार होती. त्यासाठी सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत महापारेषण विभागाकडून वीज पुरवठा बंद ठेवण्यात आला. त्यामुळे मंगळवारी यंत्रणा मंद राहिल्यानं शहरातील पाणी टाक्या भरल्या नाहीत. मंगळवारी सायंकाळी वीज पुरवठा सुरळीत झाल्यानंतर उपसा व जलशुद्धीकरण केंद्र सुरू केलं आहे. मात्र बुधवारी टाक्या पूर्ण क्षमतेनं न भरल्यानं शहर व उपनगरात अपुरा व कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे.